तर हॅलो मित्रांनो, आमच्या घुगुस मध्ये आली ती अर्ची. मग तिथं होता खूप मोठा डान्स कॉम्पिटिशन. मग मी चाललो आता कॉम्पिटिशनसाठी नाव द्यासाठी आपलं. पण राव बाप्पा, जनवरी म्हणा लागेल, मस्त ऊन आहे. मी गेलो आपलं नाव नोंदण्यासाठी. कार्यक्रमाचं आयोजन तर मस्तच चालू आहे. संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी मग मी होत होती तयार. पान गाणं जबरदस्त लावलं मी ना. साडी फेकल्या बरोबर रेडी होतो मी. सांगा बरं, तुम्ही होता का असे रेडी? मस्तच मेकअप गिपअप केलं, पण का करते, नथनीच लावायचं भुलून गेलो. तुम्ही सांगले बी नाही बाई मले. मग निघालो आम्ही दोघीच जणी. तुम्हाला टाटा केला ना, निघालो. आबा वया तिथं जाऊन पाहत होतो, मस्तच भीड. पोचलो तिथं, पोचलो ना, आबा बाबा गर्दी हो का का होय ते बाई, जाले जागा नव्हती.
अच्छा,
कसे तरी धक्क्या बुक्क्या मारत मारत गेलो बाई स्टेजवर.
ठीक है.
पाहत होतो मस्त एक से एक डान्स चालू होते बायाचे. आबा मेकअप रूम मध्ये आलो तर बाया मस्त लिपस्टिक फाउंडेशन लावून राहिले होते. आमच्या बाया पाहा कशा तयारी करून एकदम टम टमाटम दिसताय. मला येत होता तरच मग मी तिथंच नाचायला लागलो ना. आता झाली अर्चीची एंट्री. का होय ते जबरदस्त एंट्री. आबा अर्ची एकटीच आली वाटते, परशाला घेऊन नाही आली. हाय माया परशा नाही आला व. लहान पोरीचा ड्रेस पण किती क्यूट आहे. मग आता बारी होती मजा डान्सची, तर पहा माझा डान्स. डान्स झाला, मग भेटला मला अम्माचा टिफिन. टिफिन घेऊन निघालो घरा. टाटा. व्हिडिओ कसा वाटला?